कांसई परिसरातील ज्येष्ठ नागरिकांसाठी वर्षा सहलीचं आयोजन करण्यात आलं होतं मनसे शहराध्यक्ष कुणाल भोईर आणि माजी नगरसेविका अपर्णा कुणाल भोईर यांच्या माध्यमातून आयोजित करण्यात आलेल्या या सहलीचं यंदाचं चौदावं वर्ष होतं दोन हजार बारा साली कांसईतील काही ज्येष्ठ नागरिकांच्या संकल्पनेतून ही सहल सुरू करण्यात आली होती तेव्हापासून कुणाल भोईर आणि अपर्णा भोईर यांच्या पुढाकाराने तसंच भाई मामा इंगळे यांच्या नियोजनाखाली ही सहल अखंडितपणे सुरू आहे यंदा मैत्री दिनाच्या दिवशी ही सह सहल पार पडली नाशिक जिल्ह्यातील त्रंबकेश्वराचं स्वामी समर्थ गुरुपीठ कावनाईचं कपिलधारा शिवमंदिर घोटी इथला सर्वतीर्थ आणि टाकीत इथल्या जटायू मंदिरात ही सहल नेण्यात आली या सहलीत कांचई परिसरातील सुमारे दोनशे ज्येष्ठ नागरिक सहभागी झाले होते या सर्वांना लक्झरी बस्टणं अतिश्रय काळप्रघेत सहलीला नेण्यात आलं या सहलीच्या उत्तम नियोजनाबद्दल ज्येष्ठ नागरिक कुणाल भोईर आणि अपर्णा भोईर यांचे आभार मानले दरवर्षी आम्हाला कुणाल आणि अपर्णा दहा बारा वर्षापासून आम्हाला पिकनिकला घेऊन जातात छान काळजी घेतात आमची सर्वांची ज्येष्ठ नागरिकांची आणि एकदम म्हणजे एकदम छान ठिकाणी नवीन नवीन ठिकाणी आम्हाला फिरायला घेऊन जातात त्यांचे आम्ही धन्यवाद मानतो खूप छान वाटतय कि दरवर्षीच आमचे दादा आणि अपर्णा ताई ज्येष्ठ नागरिक आणि महिलांसाठी पिकनिकचं आयोजन करतात ते असं नाही कि यावेळेला निवडणूक आलंय आणि म्हणून ते हे कार्यक्रम करतायत असा तो भाग नाहीये पण निवडणुका काय येतील आणि जातील पण हे कार्यक्रम ज्येष्ठ नागरिक आणि महिलांसाठी दरवर्षी सदीचं आयोजन केलं जातं आणि के त्याचबरोबर अनेक आपल्या भागातील उपक्रम राबवले जातात राष्ट्रीय सण साजरे के केले जातात आणखी त्याबरोबर मुलांच्या स्पर्धा चित्रकला स्पर्धा विविध स्पर्धा सांस्कृतिक कार्यक्रम अशा अनेक प्रकारचे उपक्रम राबवले जातात उप, राबवले जातात कांसई मधील सर्व जनता आम्ही त्यांच्या पाठीशी आहोत आणि त्यांना आमच्या सर्वांत ज्येष्ठ नागरिकांचा आशीर्वाद आहे कुणाल दादा आणि ताई हे आम्हाला दरवर्षी वर्षा वर्षासहलसाठी घेऊन जात असतात आणि फक्त वर्षा सहलच सहल नाही तर वर्षभरामध्ये अनेक उपक्रम ते करत असतात अगदी बालगोपालांपासून तर ज्येष्ठ नागरिकांपर्यंत सगळ्यांसाठी म्हणजे ते पंधरा ऑगस्ट असो सव्वीस जानेवारी असो किंवा हळदी कुंकवाचा कार्यक्रम असो अपूर्णता ही सगळे कार्यक्रम खूप छान पद्धतीने करतात त्यांचे खूप खूप आभार आणि असेच कार्यक्रम ते यापुढे करत राहो त्याच्यासाठी त्यांना शुभेच्छा संघर्ष केल्याशिवाय यश कधीच मिळत नाही त्यामुळं कधीही हार मानू नका बातमी म्हणजेच एकमत न्यूज